बरोबर 101 आहे. आई.
आई नाही हं? निशीची आई म्हणायचं.
आईसारखीच आगाऊ आहे.
हिच्या भ्रष्टाचारी आईने लाच खाऊन आत्महत्या केली आणि हिला ठेवून गेली आमच्या उरावर.
निशी, गॅलरीत न वाकून असं कोणी फोटो काढतं का? खाली पडलात तर?
ए, आम्ही तुला तुझ्यासारखे वाटलो का?
डरपोक.
One selfie सेची.
अगं तारिणी, पूजेसाठी कमळाची फुलं राहिली आहेत, तेवढी घेऊन ये ना जरा.
Special crime unit officer Tarini.
Hira, कोणी वाचवलं माझ्या हिराला?
जशी जगाला तारणारी दुर्गा, तशीच दुष्टांचा संहार करणारी तारिणी लवकरच.